नमस्कार, Mi Gruhini Anu या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण मसाले भाताची रेसिपी बघणार आहोत. गरमागरम कढीसोबत मसाले भात हा खूप छान लागतो. मसाले भात हा मुलांनासुद्धा खूप आवडतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे आलू चिरून घेतलेले आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारे फुलगोबी घालून घेतलेली आहे. आता याला आपण पाणी टाकून छान स्वच्छ धुवून घेऊया. त्यात थोडे मीठसुद्धा ॲड करा. आता अशा प्रकारे सुके मसाले आणि साहित्यसुद्धा तयार करून घेतलं आणि हे काली मूछचे तांदूळ आहेत, याला पण आपण धुवून नंतर भातामध्ये ॲड करूया. तर अशा प्रकारे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मोहरी, जिरे, काजू, तेजपान, लवंग, विलायची हे सर्व साहित्य टाकून त्याला परतून घेतलेलं आहे. यामुळे आपल्या मसाले भाताला खूप छान चव येते आणि दिसायलाही छान वाटतं. चिरलेला लसूण याला छान खमंग होऊ द्यायचा आहे आणि शेंगदाणे टाकून यालासुद्धा व्यवस्थित होऊ द्यायचा आहे. हे सर्व तेलामध्ये फ्लेवर उतरल्यावर त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदाही छान परतला की कढीपत्ता टाकायचा आहे. आता हे छान तडतडत आहे म्हणजे आपला मसाला व्यवस्थित सर्व ॲड होईल. आता मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून त्यामध्ये सुके मसाले ॲड केले. त्यामध्ये हळद, तिखट, जिरा पावडर, धना पावडर आणि काळा मसालासुद्धा टाकलेला आहे. काळा मसाल्यामुळे मसाले भात हा छान होतो आणि सर्व भाज्यांना पण याची चव येते. आता हे सर्व परतवून घेऊया आणि यामध्ये आपण टोमॅटो ॲड करून घेऊ. टोमॅटो टाकल्यानंतर हे सुद्धा छान परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण चिरलेल्या भाज्या आणि वाटाणे टाकून घेऊया. हे सर्व भाज्या आपल्याला शिजल्यावर वट भातामध्ये छान लागतात. वाटाणेसुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि याला परतवून घेऊन घेतलेला आहे. बघा किती छान दिसत आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. सांबार आणि मीठ टाकून घेतलं आणि अशा प्रकारे धुतलेले तांदूळसुद्धा टाकून घेतले. तांदूळाला छान कलर आलेला आहे आणि पूर्ण मसालेसुद्धा त्याला लागलेले आहेत. मी यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे, त्यामुळे चवदार असा मसाले भात तयार होतो.
गरम पाण्यामुळे चवसुद्धा छान येते. आता कुकर बंद करून त्याच्या तीन शिट्ट्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तर मी असा कुकर बंद केलेला आहे आणि शिट्ट्यासुद्धा आपल्या झालेल्या आहेत. हे बघा, आपला masale bhat किती छान तयार झालेला आहे. आणि अशा प्रकारे masale bhat गरमागरम सर्व करा आणि सांगा तुम्हाला कसा वाटला तो. धन्यवाद.